Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणास पाठिंबा म्हणून श्री क्षेत्र नृसिंह पोखर्णी येथे कडकडीत बंद. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाला पाठिंबा दर्शविण्यासाठी आज रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी सकाळपासून सकल मराठा समाज बांधव आणि ग्रामस्थांच्या वतीने परभणी जिल्ह्यातील श्री क्षेत्र नृसिंह पोखर्णी येथे कडकडीत बंद ठेवण्यात येऊन दुपारी 1 वाजेच्या सुमारास श्री क्षेत्र नृसिंह पोखर्णी येथे सकल मराठा समाज बांधव आणि ग्रामस्थांच्या वतीने संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. प्रतिनिधी शांतीलाल शर्मा, परभणी.
एक मराठा! जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं! नाही कुणाच्या बापाचं! आरक्षण आमच्या हक्काचं! नाही कुणाच्या बापाचं! एक मराठा!
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.